गडहिंग्लजमध्ये प्रथमच अत्याधुनिक मशिनरी आणि सर्टिफाईड ट्रेनरयुक्त जिम फोर्स फिटनेस. आपल्या फिजिकल फिटनेससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. Force fitness, Kalekar complex, Bhadgaon road, Gadhinglaj. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. गडहिंग्लज नगरपालिका निवडणुकीसाठीची मतदान प्रक्रिया आज गडहिंग्लजमधील 11 प्रभागांमध्ये संपन्न झाली.
प्रत्येकाच्या पिशव्या का द्या तर वेगळे.
चला, सर्वांना रिक्वेस्ट आहे, 100 पांढऱ्या रेषेच्या साईडला थांबा.
लोकांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. मतदार बहुसंख्येने इथे येऊन मतदान करत आहेत आणि या महायुतीला अतिशय भरघोस यश संपादन होणार आहे, यात काही शंका.
चांगलाच रिस्पॉन्स आहे, कारण काम करणाऱ्यांच्या पाठीशी 4 नंबरचा प्रभाग राहील याची मला खात्री आहे. आपण याआधीही चांगलं काम केलेलं आहे. सांडपाण्याचा निचरा असेल याविषयीचे प्रश्न उचलून धरलेले आहेत आणि ते तडीस लावलेले आहेत. त्याच्यामुळं माझ्या सुज्ञ अशा मतदारांना माझ्याबद्दल पूर्ण खात्री आहे.
नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून ही परिवर्तनासाठी लाट आहे, परिवर्तनाच्या दृष्टीनं मतदान आहे अशी माझी ठाम भूमिका असून नामदार मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली घड्याळाचे पूर्ण पॅनल घड्याळ चिन्हावर राष्ट्रवादी काँग्रेसचे हे विजयी होईल याबद्दल मला खात्री आहे.
गर्दीने एवढं तुडुंब भरलेलं आहे की ईर्ष्येनं मतदान होत आहे. त्यामुळे निश्चितच महायुतीचा विजय हा निश्चित झालेला आहे. त्याबद्दल कुठलीही शंका न घेता आजच आम्ही घोषित करतो की महायुतीचे सर्व उमेदवार विजयी होणार.
निवडणूकमध्ये महिलांचा आणि पुरुषांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. त्यामुळे महायुतीचा विजय हा 100% मी घोषित करत आहे, कारण मी विजय हा आत्ताच आम्हाला दिसत आहे.
प्रत्येक प्रभागामध्ये पाहता असता मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. आताही पाहिलं तर गर्दीने एवढं तुडुंब भरलेलं आहे की ईर्ष्येनं मतदान होत आहे. त्यामुळे निश्चितच महायुतीचा विजय हा निश्चित झालेला आहे. त्याबद्दल कुठलीही शंका न घेता आजच आम्ही घोषित करतो की महायुतीचे सर्व उमेदवार विजयी होणार.
आमचे आदरणीय नेते शिंदे साहेब यांच्या निधनानंतर प्रथमच ही नगरपालिकेची निवडणूक होत आहे आणि या स्वातीताईच्या नेतृत्वाखाली ही प्रथमच निवडणूक होत आहे आणि गडहिंग्लजमधल्या सर्व मतदार बंधू भगिनींनी स्वातीताईच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा मानस केला आहे.
मी आहे तो अपक्ष म्हणून उमेदवार आहे. जे काय आता जे वातावरण चाललेलं आहे, जे म्हणजे रेलचेल आहे मतदारांची आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्याचा अंदाज एकंदर घेता की कुठेतरी नवीन पिढीला चान्स देतील मतदार बंधू भगिनी, असं अपेक्षा पकडतो मी.
पक्षाची 18 वर्षे सेवा करून प्रभागातील जनतेची सेवा करायला अगदी उत्स्फूर्तपणे मी तयार आहे. भारतीय जनता पार्टी, जनता दल, जनसुराज्य व शिवसेना या महायुतीच्या माध्यमातून ही निवडणूक गडहिंग्लज नगरीसाठी सामोरे जात आहे. केंद्रात व राज्यात सत्ता असल्यामुळे त्या सत्तेचा उपयोग सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी व त्यांच्या न्यायासाठी या ठिकाणी होणार आहे. माझ्यासोबत माझ्या प्रभागातील माझे तरुण वर्ग असू देत, माझे ज्येष्ठ मंडळी, माझ्या महिला मंडळी, माझ्या महिला बंधू भगिनी, त्याचबरोबर आमचे माजी सैनिक या ठिकाणी उत्स्फूर्तपणे या मतदार प्रक्रियेसाठी माझ्यासोबत खंबीरपणे उभे आहेत आणि जनतेला देखील माहिती आहे या ठिकाणी कशा पद्धतीनं मतदारांच्यावर दडपण आणलं जात आहे. त्यामुळं मला या विजयाची निश्चित कोणत्याही प्रकारची काळजी नाही.
आता आमचा तिसरा हक्क आहे.
तिसरा हक्क. आपल्या मतदारसंघामध्ये म्हणजे तुम्हाला काय वाटते, काय बदल व्हावेत?
काय आमच्या लोकांना तृतीयपंथीयासनी आमचं जे काय देवदासी लोकांना पेन्सिल किंवा आमचं काय घरं मंजूर व्हावी ही एवढी इच्छा आमची आहे.
हां,
गेल्या 10-15 वर्षामध्ये लोकांची आम्ही सेवा केली आहे. शासनाच्या विविध योजना आम्ही घराघरापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. प्रशासकीय काळामध्ये प्रभागाचा, गडहिंग्लज शहराचा विकास केलेला आहे आणि या जोरावर आम्ही आज मतं मागितलेले आहेत आणि आज मतदानाचा दिवस आहे. निश्चितच मतदार माझ्या बाजूने कौल देतील यामध्ये मला कुठलीही शंका नाही. 100% विजय हा नगराध्यक्षसह माझा व 22 नगरसेवकांचा होणार, यामध्ये काही शंका नाही.
कुठून आलाय मतदानासाठी?
कोल्हापूर.
कोल्हापूरवरून.
हो.
कोल्हापूरवरून फक्त मतदानासाठी आलाय?
होय.
कुणा
विकास कामं व्हावी, आपली सुधारणा गडहिंग्लजची व्हावी म्हणून असं प्रयत्न.
मतदानाचा काय वाटतंय, तुमच्या वॉर्डातला विकास कोण करतील?
दादा करतील.
नक्की?
नक्की.
त्याच्यासाठी एवढं लांबून आला तुम्ही मतदानला?
होय.
लोकांचा समाधान कराकीच्या पुढे आम्हाला परिषद आहे का लीडच्या बहुतेक लीड किती मोजायला लागणार ते आम्हाला आता पुढे आता उद्या का मध्ये हे होणार नाही. 21 तारखेला उद्या होणार निकाल होणार, तो 21 तारखेला गेलेला आहे. काय आम्ही जल्लोष उद्यापासून चालू करणारच आहे. आज संध्याकाळी चालू होणार जल्लोष आमचा. हा.
नमस्ते. प्रतिसाद चांगलाच आहे सकाळपासून. जेव्हा निकाल येईल तेव्हा कळेल की सत्याचा विजय झालाय की असत्याचा विजय झालाय.
काय रिस्पॉन्स कसा आहे?
चांगला आहे, चांगला.
सकाळपासून तुम्ही बूथवर आहात.
हो हो, चांगला आहे, चांगला आहे. यावेळेला जनता काय ठरवते बघूया. अपक्षांना निवडून देऊन नवीन काहीतरी बदल घडवायचा असेल तर त्यांनी नक्कीच निवडणूक या वेळेला अपक्षांच्या बाजूने असेल.
प्रभाग क्रमांक 1, नंबर 1, माळगे वसाहत नंबर 1, लाखेनगर नंबर 1, माकडवाला भैरुपी मार्ग नंबर 1, मेटाचा मार्ग नंबर 1,
हा,
खंबलेटी नंबर 1, सोलापूर नंबर 1.
म्हणजे एकंदरीत किरण अण्णा नंबर 1.
कुठल्याही परिस्थितीमध्ये 21 तारखेला पहिला गुलाल 1 नंबर.
Slow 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 slow. आलाच आलाच.
अतिशय चांगला प्रतिसाद आज या निवडणुकीत आम्हाला मिळाला. सकाळपासून अतिशय उत्स्फूर्तपणे जे मतदार होते त्यांनी येऊन मतदान केले आहे. जवळपास 60 ते 70% मतदान जे आहे ते आज झालेलं आहे. यातून एकंदरीत लक्षात येते की जे मुश्रीफ साहेबांनी आज अखेर गडहिंग्लज शहरात जी कामं केली आहेत, आमच्या माध्यमातून गेली 4-5 वर्षे जी कामं झालेली आहेत त्या कामावर प्रभावित होऊन लोकांनी अतिशय चांगला मला प्रतिसाद आणि भरभरून जे मतदान केलेलं आहे त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे हे सांगायला काय हरकत नाही. उद्याचा निकाल उद्याच गुलाल पडला असता, आपण त्याचा पोस्टपोन करून 21 तारखेला काय तर निकाल ठेवलेला आहे. तर 21 तारखेला जे आहे ते 22च्या 22 उमेदवार आमच्या राष्ट्रवादीचे निवडून येतील आणि आमचे नगराध्यक्ष देखील 100% निवडून येतील याची मी तुम्हाला 100% खात्री देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आम्ही आमच्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
100% माझ्या लाडक्या बहिणी असतील, माझे सर्व युवक बांधव असतील आणि ज्येष्ठ जे मतदार आहेत ते 100% आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाजूने कौल देतील.
निकालाची जी तारीख पुढे गेलेली आहे त्याचा आपल्या मतदानावर काय परिणाम किंवा रिझल्टवर काय परिणाम होईल असं वाटतंय का?
ठीक आहे, न्यायदेवतेचा निर्णय आहे, त्यामुळे आपण तो निर्णय 100% मान्य केलाच पाहिजे. 15-20 दिवस माझ्यासाठी जे हाडाचं काढा आणि रक्ताचं पाणी जे कार्यकर्ते केले, ज्या माझ्या माता भगिनी लाडक्या बहिणींनी जे केला ते आयुष्यात मी कधीही विसरू शकणार नाही. आणि असंच प्रेम आणि असंच सहकार्य इथून पुढच्या काळात देखील त्यांनी मला करावे आणि या निवडणुकीमध्ये माझ्या पाठीमागे शक्तीनं आणि ताकदीनं राहिल्याबद्दल मी मनापासून सगळ्यांचे आभार मानतो.
नगरसेवक पदाची हॅट्रिक मारत आता चौकार मारण्यासाठी तुम्ही सज्ज आहात आणि युवकांचा उत्साह सुद्धा इथं ओसंडून वाहताना दिसतोय, काय सांगाल?
मतदान पाहता प्रभाग क्रमांक 7 मधील मतदारांनी माझ्यावर असू दे, रुपाली वहिनींच्यावर असू दे आणि नगराध्यक्ष चे आमचे उमेदवार तुरबट मठांच्यावर असू दे, प्रचंड विश्वास दाखवलेला आहे. आणि लोकांच्यातला जो उत्साह होता, लोकांचं चेहरेच आम्हाला सांगत होते की आमचा विजय हा प्रचंड मोठा विजय असणार आहे. आणि मुश्रीफ साहेबांनी जे या शहरामध्ये प्रचंड काम केलेलं आहे त्या कामाच्या जोरावर त्या जनतेनं आम्हाला मतदान करून सार्थ आम्हाला केलेला आहे. प्रत्येक माणसाच्या आणि मतदाराच्या चेहऱ्यावरचा जो आम्हाला मतदान करून आल्यानंतर जे रिस्पॉन्स होता तो पाहिला तर आमचा विजय, तिन्ही उमेदवारांचा विजय हा खूप मोठा असणार आहे. माझ्यावर प्रेम करणारी माझ्या या प्रभागातील सर्वच मंडळी, माझे तरुण मित्र असो, वयोवृद्ध असो आणि महिला भगिनी असोत, यांचा जो माझ्यावर विश्वास आहे तो आज या मताच्या रूपानं लोकांनी व्यक्त केलेला आहे आणि मला सार्थ अभिमान आहे. आणि या लोकांच्या मी आयुष्यभर ऋणात राहण्याचं मी मान्य करेन, कारण या लोकांनी माझ्यावर खूप मोठा विश्वास दाखवलेला आहे. आणि निश्चितपणे माझ्या विजयानंतर माझं संपूर्ण आयुष्य या प्रभागातील लोकांच्यासाठी मी व्यतीत करेन अशी या निमित्तानं मी ग्वाही देतो.
घोष.
आपण जी 4 वर्ष कामं करतोय त्याचं फळ म्हणून आपल्याला मतदार आपल्याला मत देत असतात. ते आज मतदारांच्या चेहऱ्याकडे बघून आम्हाला लक्षात येत होतं की हा विजय किती मोठा होणार आहे. आणि सर्वप्रथम मी आमच्या मागं जे कार्यकर्ते काम कराल ते त्यांचं मनापासून आभार मानतो आणि जर ते नसते तर ही लढाई शक्य झाली नसती हे मी या ठिकाणी सांगतो.
मतदारांचा कौल हा येणाऱ्या 21 तारखेला अगदी आनंदाचा कौल असणार आहे. तरी ह्यावेळी ह्या प्रभाग 9 मधील जर मतदारांचा आपण जर त्यांची जर विचार करण्याची पद्धत जर बघितली तर बदल करणे हे निश्चित ठरवलेलं आहे मतदारांनी आणि शांतताप्रिय हे हा प्रभाग पाहिजे असं मतदारांचा सुद्धा कौल आहे आणि ह्यावेळी हा कौल आपल्याला मतामधून परिवर्तन होत असताना दिसून आलेला आहे. धन्यवाद.
अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. आज लोकशाहीचा दिन आहे, उत्सवाचा, आणि सर्वच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच्या सर्व सीटा या प्रचंड मताधिक्याने विजयी होतील याचा विश्वास मला आज सर्व बूथ केंद्रावर भेटी देत असताना या ठिकाणी झालेला आहे.
साहेब, गडहिंग्लजमध्ये आज तुम्ही सगळ्या प्रभागांमध्ये फिरून मतकेंद्रावर पाहणी केली, काय तुम्हाला काय वाटते, लोकांच्या प्रतिक्रिया, प्रतिसाद कसा वाटतोय?
आता मी जवळजवळ 10-15 दिवस निवडणुकीमध्ये इथं आहेच. लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे आणि त्यांना असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या शहराचा विकास करेल, ही भावना मनामनात रुजलेली आहे. त्यामुळं 100% विजय आपला आहे.
काय सांगाल अजून मतदारांना, काय सांगाल तुम्ही?
नाही, मतदारांना मी हे सांगेन की अनेक वर्षे ज्यांच्या आपण हातामध्ये सत्ता दिली होती त्यांनी शहराचा कोणताही विकास केलेला नाही. 4-4.5 वर्षात प्रशासकीय काळात मला संधी मिळाली आणि आपण इतका प्रचंड विकास करू शकलो तर पूर्णपणानं बहुमत मिळाली, किती विकास होईल हे लोकांच्या मनामध्ये असल्यामुळं लोक प्रतिसाद देतीलच.
तुम्ही परवा सभेमध्ये सांगितलं एक हाती सत्ता द्या.
बरोबर आहे ना? एक हाती सत्ता काय, जर अशी सत्ता आली की तुम्हाला माहिती आहे अडचणी येतात. एक हाती सत्ता आली की पूर्णपणानं स्वातंत्र्य मिळतं आणि शहराचा विकास प्रचंड होतो, जे कागल शहरामध्ये आपण केलेलं आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.